Audio Jungle.
Star उदगीरमध्ये बांधण्यात आलेल्या विविध विकास कामांच्या उद्घाटन समारंभासाठी देशाच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना आमंत्रित करण्यात आले आहे. राज्याचे क्रीडा व युवक कल्याण, बंदरे मंत्री संजय बनसोडे म्हणाले की, मराठवाड्यात लातूर जिल्ह्यातील उदगीर येथे अतिशय सुंदर आणि भव्य बौद्ध विहार बांधण्यात आला असून हे बौद्ध विहार कर्नाटकातील गुलबर्गा शहराच्या धर्तीवर आहे. राज्यावर बांधले आहे. सुमारे 4.5 एकरावर बांधलेला हा विहार मराठवाड्यातील सर्वात भव्य बौद्ध विहार आहे. तसेच देशाच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना नव्याने बांधण्यात आलेल्या तहसील कार्यालय, पंचायत समिती कार्यालयाची इमारत, प्रशासकीय इमारत, शादखाना, लिंगायत इमारत, तीन गॅरेजेस आणि जळकोट प्रशासकीय इमारत, शासकीय विश्रामगृह इमारत असा विकासकामांच्या उद्घाटनासाठी आमंत्रित करण्यात आले होते. पूर्णविराम. त्यांनी राष्ट्रपती श्रीमती द्रौपदी मुर्मू यांची राष्ट्रपती भवनात भेट घेतली आणि त्यांना आमंत्रित केले. यावेळी संजय बनसोडे यांच्या पत्नी शिल्पाताई बनसोडे, चिरंजीव शंतनू बनसोडे, सुकन्या सानवी बनसोडे आदी उपस्थित होते.